मेळघाटात नेहमीच लहान मुलांवर उपचार करत असताना लोखंडी सळईचे चटके दिले जातात आणि त्यात चिमुकल्या बालकांचे आरोग्य धोक्यात येते. असाच काही प्रकार चिखलदरा तालुक्यातील देहेंद्री येथे वीस दिवसाच्या बालकावर बालकाच्या पोटावर लोखंडी सळईने चटक्या दिल्याने पोलीस प्रशासनाने तात्काळ या प्रकरणी दखल घेत कारवाई केली आहे. चिखलदरा पोलीस स्टेशन हद्दीत हद्दीतील झालेल्या या गंभीर प्रकरणी भारतीय न्यायसंहिता अंतर्गत महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंध कायद्यान्वये साठ वर्षीय मेंजू कासदेकर या महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात ग्रामीण पोलीस गुन्हे शाखेचे अधिकारी किरण वानखडे यांनी काय आवाहन केले आहे ते आपण पाहू.
चिखलदरा तालुक्यातील दहेद्री या गावात एक पंचवीस वर्ष महिलेची पंधरा जून रोजी प्रसूती झाली आणि तिला एक मुलगी झाली. डिलिव्हरीच्या नंतर साधारण आठ दहा दिवसांनी त्या मुलीची तब्येत बिघडली. लोकल पी एच सीचा जो स्टाफ होता त्या स्टाफने तिला चेक केलं आणि त्यानंतर तिला ट्रीटमेंट देण्यात आली. बाळाची तब्येतसुद्धा चांगली झाली. परंतु त्याच दरम्यान एक दोन दिवसात त्या ठिकाणी त्या महिलेची काकी घरी आली आणि महिलेच्या काकीने जेव्हा बाळाला बघितलं तेव्हा बाळाला बघून त्या काकीने सांगितलं की बाळाचं पोट फुगलेलं आहे आणि नाक वाहत आहे, त्यामुळे या बाळाला डम्मा देणे गरजेचं आहे. डम्मा हा मेळघाट तालुक्यात असणारा, मेळघाट परिसरात असणारा एक प्रकार आहे ज्यात बाळाच्या पोटाला चटके दिल्याने बाळाचे आजार दुरुस्त होतात असे समजले जाते. आणि मग त्या महिलेने घरातील खुरपी घेतली आणि खुरपी घेऊन तिला गरम करून त्या खुरपीचे चटके बाळाच्या पोटावर दिले आणि बाळाच्या आईला सांगितले की आता हिची तब्येत दुरुस्त होऊन जाईल. चार जुलैला जेव्हा पी एच सीचा स्टाफ परत फॉलोअपसाठी त्या बाळाला तपासण्यासाठी गेला तेव्हा स्टाफच्या निदर्शनास आले की या बाळाला चटके देण्यात आलेले आहे. तिथल्या पी एच सीच्या स्टाफने बाळाला लगेच उपचारासाठी दहेद्री, काटकुमचुरणी आणि त्यानंतर achalpur उपजिल्हा रुग्णालय येथे भरती केलं. चार आणि पाच जुलैला बाळाचा त्या ठिकाणी इलाज करण्यात आला आणि बाळ त्यानंतर पाच जुलैला रात्री बाळाला डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. बाळाची तब्येत चांगली आहे, बाळ स्टेबल आहे, स्थिर आहे. आणि ज्या महिलेने चटके दिले बाळाच्या पोटाला त्या महिलेवर पोलीस स्टेशन चिखलदरा येथे जादूटोणाविरोधी कायदा आणि भारतीय न्यायसंहिता या दोन्ही कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. महिलेला ताब्यात घेऊन पुढील तपास चिखलदरा पोलीस करत आहे. निमित्तानं मेळघाटातील जनतेला मी एवढीच आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अंधश्रद्धेचा अंधश्रद्धेला आपण बळी पडू नये आणि ह्या ज्या अघोरी प्रथा आहे ह्या अघोरी प्रथांचा अवलंब करून बाळाचे किंवा कुठल्याही नागरिकांचे जीवन धोक्यात आणू नये. ज्या काही आरोग्यविषयक सुविधा मेळघाटात उपलब्ध आहे त्याचा लाभ घ्यावा आणि कुठल्याही आजारादरम्यान तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा तिथे जी जी कुठली सुविधा उपलब्ध असेल त्या ठिकाणी जाऊन आपला इलाज करावा. Thank you.